आत्ताच्या आत्ता मला मदत कर पैशाची. माझा फोन ऑन झाला ना, मी बघितलं मला इन्स्टाला एवढे मॅसेज एवढे मॅसेज, तुम्ही आशाचे तुम्ही काय मी विराजला विराजला इकडे बोलून घेईन. तसं माझा नाही का प्लॅन होता,
पापा मैं आ रही हूँ तुमके लिए.
म्हणजे सगळेजण घाबरव पोलीस कंप्लेंट करते वगैरे. तर शिल्पा पाठक यांनी मला कमेंट केले आहे, यांनी बरेचसे कमेंट केलेले आहे, तुझ्या माहेर एवढी गरिबी आहे तिथे तर तू, ही कमेंट आहे ना, या कमेंटला मी उत्तर पण दिलेले आहे. आणि खरंच तिचे पप्पा पण हिंदी बोलत नाही, मग ती एक लाडक्या बहिणीच्या पैशावरनं मला कमेंट आलेली आहे ती की तुम्ही बाहेर राहता मग लाडक्या बहिणीचे पैसे. तर इकडे लाडू उठली आहे आणि उठल्या उठल्या ती पप्पांसाठी स्वयंपाक बनवतीये.
पानी पानी
काय जेवण बनवते बेटा?
ये पानी है, चलो इसको डाल
चला तुम्हाला मी लाडूचं किचन दाखवती आज तिने कसं मांडलं आहे आणि तिला पप्पांनी हेल्प केली आहे.
ना.
अगं बाई, ये कौन है? ये दोनों कौन है?
ये ये प्यारी सी माधुरी दीक्षित है, ये भी माधुरी दीक्षित है.
कौन है ये दोनों बेटा?
ये छोटे माधुरी दीक्षित, ये बड़े माधुरी दीक्षित.
माधुरी दीक्षित है. अच्छा, एक छोटी माधुरी दीक्षित आहे आणि एक मोठी माधुरी दीक्षित आहे.
नहीं, बड़े माधुरी दीक्षित है, ये छोटे माधुरी दीक्षित.
हा का?
हाँ,
अगं बाई, पप्पाने खूपच छान हेल्प केलेली आहे तिला.
मिक्स
ये कौन आपको ठीक करके दिया सब?
मेरे पापा ने.
पापा ने?
हाँ.
हो, स्वयंपाक करते बघा. किचन तर लयच भारी मांडून दिलंय पप्पांनी.
ये क्या हो रहा है?
<laughs>
चलो चलो इसको लगते हुए अब कल
बघा काय काय करते. अगं बाई, केस ड्राय. अगं ए, स्वयंपाक करता करता कोणी केस ड्राय करता का? ते स्वयंपाकामध्ये केस पडतील ना तुझे.
नहीं
लाडो, ये ड्रायर है ना, अभी नहीं बनाएगी, फिर इसमें बाल जाएगा. तो तिला मराठी कळलं नाही ना, थोडं हिंदी बोलते. इसमें बाल जाएगा आपका.
नहीं नहीं जाएगा, तेरे को नहीं जाएगा.
नहीं जाएगा देखो. <laughs>
मेरे बाल मेरे वाला नहीं, नहीं जाएगा.
हाँ, नहीं गया नहीं गया. ये क्या है?
ये नमक है, हाँ मैं डालती हूँ
नमक है. अगं बाई, नमक ग, नमकची बाटली ग माझ्या लेकराची. वाजतं ना आपण नमक टाकताना.
पानी,
पाणी, अच्छा
इसमें पानी डालती हूँ.
अच्छा.
अब डालती हूँ
क्या डाल रहे अभी?
सॉस.
सॉस. अगं बाया, सॉस बघितला का? लाडो, हे लाडो, सब्जी कौन सी है?
ये ये सब
कौन सी सब्जी है वो?
ये टमाटो की सब्जी.
टोमेटो की सब्जी बना रही?
हाँ, यहाँ पे रखता है ना स्टिकर.
हाँ.
हाँ, इसलिए टमाटो होता है.
अच्छा.
हाँ, चीनी.
अच्छा, चीनी भी डाल चीनी भी डाल रही टमाटर में लाडो.
सब खाना खाने आओ. गैस पे.
चलिए, हुआ क्या खाना? पापा को दीजिए खाना आपका बना के जल्दी से.
हाँ, टेंशन नहीं लो, मैं बनाती हूँ.
पापा को भूख लग गई है. अगं बाया, टेन्शन नहीं लो, पापा को खाना दे रही है. चला, पप्पांना जेवण देणार आज मस्तपैकी. पप्पा पोट भरून जेवणार. लयच भारी भाजी केली आहे साखर टाकून. अगं बाया, हे काय?
डालने का टाइम. चलो, नमक डालते हैं. चलिए, चलो फिर से करो.
अगे अगं, ते ड्रायर मशीन आहे.
चलो
मला ना हसू येतं बरं का हिच्यावर. अगं, पडली भाजी.
चलो, पानी.
तिकडे पप्पा वाट बघते तुझ्या भाजीची. चल लवकर, पप्पांना द्यायची ना. हा, पाणी पण दे पप्पांना.
पानी.
हम्म.
ओके. चम्मच का? हाँ, इधर चलो, खाती हूँ.
चम्मच पण दिला. चालली बरं का पप्पांना द्यायला. चला, आपण जाऊ.
पापा, मैं आ रही हूँ. ये तुमके लिए खाना और चम्मच मैं तुमके लिए पका रही हूँ. क्या पापा, मैंने बनाया है, मैंने बनाया है पापा.
बहुत टेस्टी, पापा को बहुत अच्छा लगा. चलिए.
चलो, इसको लगती हूँ.
खा लिए पप्पा ने ना.
हाँ, लगती हूँ मैं.
आणि हा ड्रेस पप्पाने ऑर्डर केला होता, कारण घरी जायचं आहे ना त्यांच्या. तर अं, ते मला म्हणले, मी एक ड्रेस ऑर्डर केला आहे, कसा आहे बघता. आत्ता सकाळी सकाळी हा रिसीव झाला आहे मला. तर अं, बघूया आपण कसा आहे. कोणती साईज मागवली काय माहिती. फोर से फाय. खूप मोठा आहे, खूप मोठा होणार. हो बघा. आणि त्याच्यावर हा स्कर्ट आहे. पप्पांना ना असे स्कर्टचे ड्रेस फार आवडतात, लाडूश पप्पांना. त्याच्यावर हा स्कर्ट आहे.
ये परत तुला ड्रेस घालून बघते मी कसं दिसतो.
नहीं मैं
आओ ना, स्कर्ट पहनेंगे, पापा ने मंगवाया आपके लिए. देखिए
मुझे
लाडू, <laughs> अगं लाडू खरंच खूप छान वाटतं. इकडे ये. हा श हे ना इन करायचं नाही आहे, पण मी त्याला ना असं इन म्हणजे हे केलंय, शर्ट आत टाकलंय मी. कसं दिसतंय बघा.
पापा को बताती हूँ.
हा पापाला दाखव जा, दात दाखव पप्पा.
चलो चलो बाय. नमस्कार, कैसे तुम्ही ते महाराष्ट्र.
तर आता मी लाडूला आंघोळ वगैरे घातली आहे आणि अकरा वाजले आहे सकाळचे. तर इकडे लाडू झाली आहे रेडी.
मैं
इकडे लाडूचे केस बांधले आणि आता सध्या आहे ना मी हिचे केस आहे ना अशीच बांधते, कारण की गरम होतं ना, सगळी तोंडावर येतात मग केस.
मैं वीडियो बना वीडियो
हां हां टोळीमध्ये चलो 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 झूला में जाएंगे.
नहीं, पापा के पास जाना है.
चलिए सोना है, चलिए ना बेटा, चलिए चलो.
ना
दीदी को पोछा लगाना है बेटा, ऊपर चलिए.
मैं मैं बंदूक से मार लूंगी. क्या
क्या उमर गई मम्मा. आइए चलिए. नहीं जाइए बेटा, बाहर साफ सफाई हो रहा है, चलिए.
क्या? हेलो,
हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही?
तुम्ही महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे सात वाजले. इकडे लाडू खातीये मॅगी. हे बघा बाहेर अंधार पडला आहे. आणि कालच्या व्हिडिओला ना मला खूप सारे निगेटिव्ह कमेंट आलेले आहे. कालचेच नाही, याच्या आधी पण दोन तीन व्हिडिओला मला ना निगेटिव्ह कमेंट्स आलेले आहेत. तर थोडंसं मी तुमच्याशी बोलणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि मी जे जे बोलते ते ना <laughs> ऐका. तुम्ही ऐकतात मला माहिती आहे.
पप्पा मैं मैं भी करूंगी.
हां थांब मला बोलू दे.
मला पडा दे
आली ही बडबड करायला.
आड़ी है बलबल करायला.
तर ना सगळ्यात पहिले मी कमेंट वाचणार आहे बरं का आज.
मला वासना आहे मला
काही ताईंची कमेंट वाचणार आहे, चांगले पण वाचणार आहे आणि खराब पण वाचणार आहे मी कमेंट. तर सगळ्यात पहिले चांगली कमेंट वाचते मी. चांगली म्हणजे हसू येईल. आणि त्या पहिले घरात नको त्या वस्तू आहेत त्या आधी कमी कर, ह्या ही कमेंट केली आहे आशा वैद्य, आमची ताई आहेत. घर कसे मोकळे मोकळे असावे, बरोबर, ते सर्व काढून टाक अथवा कोणाला देऊन टाक. तर कसं आहे ना ताई, <laughs> घरामध्ये गबाळ आहे ना, सगळं लाडूचे पप्पा गोळ्या करतात, काहीही ऑर्डर करतात, काहीही म्हणजे मला माहीतसुद्धा नसतं.
आता
जेव्हा पार्सल येतं तेव्हा मी बघते की ह्यांनी हे ऑर्डर केलं. आणि द्यायचं म्हणलं ना म्हणजे मी रिटर्न देते, कितीतरी वस्तू मी रिटर्न दिलेल्या आहेत. एवढा मोठा घोडा मागवला होता त्यांनी या लाडूसाठी आणि बऱ्याचशा वस्तू मी दिलेल्या आहेत त्यांच्या रिटर्न. पण ते काय ऐकत नाही माझे मिस्टर, जाऊ दे काय बोलायचं ना. दुसरी कमेंट वाचते आणि चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुमचं नाव आहे का बघा कमेंटमध्ये. मी मला जे आवडेल ते कमेंट मी वाचते आणि थोडं निगेटिव्ह पण वाचणार आहे मी कमेंट, ठीक आहे.
हां, आणि त्या विराजची एक्झाम कधी संपते, तो कधी येणार तुझ्याकडे, ही पण आशा वैद्य ताईंनी कमेंट केलेली आहे. तर ताई, विराजची एक्झाम संपणार आहे उद्या आणि त्याला लगेच मला बोलवायचं होतं बरं का इकडं, पण नेमकी मला आठ दिवसांनी जायचं आहे परत माझ्या सासरी. आणि सासरी मी विराजला, साहिलला, माझ्या पोरांना घेऊन जात नाही. हिलाच, माझ्या पोरीलाच कुरकुर होते, तर माझ्या पोरांना किती कुरकुर होईल, त्याच्यामुळे ना मी माझ्या मुलांना मी सासरी घेऊन जात नाही. मी तिकडनं आली का मग मी विराजला इकडे बोलून घेईन. तसं माझा नाही का प्लॅन होता, मी आले का विराजची एक्झाम झाले का लगेच विराजला बोलवायचा. पण आता ठीक आहे, त्याला म्हटलं आठ दिवस तू राहा मामाकडं, मी तो तिकीट काढते, तू ये म्हटलं, मग येईल विराज माझ्याकडे. विराज आला का थोडं मला बरं वाटेल. अगं बाई, काय काय विद्या राऊत, विद्या राऊत, अगं बाई अनिता, तेल कमी वापर, तेल शरीरासाठी चांगले नसते. अहो ताई, काल ना बटाट्याच्या भाजीमध्ये चुकून जास्त तेल पडले. मग मी नंतर ना काय केलं माहिती आहे का, असे कड साईडला केले बटाटे सगळे असे आणि सगळं तेल तेल काढलं सगळं, ते चुकून पडलं हो. होत असतं बा. आत आता इकडं फार गरमी होती ना, मला ते किचनमध्ये बेचैनी बेचैनी सुरू होती मला. ते दुसरी गोष्ट, एक दोन ताई मला म्हणलं आहे की तू ते मावशींचं म्हणजे त्यांनी असं अंगठी वगैरे घेतलं असेल, तू त्यांना धम म्हणजे असं त्यांना घाबरव, पोलीस कंप्लेंट करते वगैरे. तर मी तसं त्यांच्यासमोर बोलले पण एक दोन वेळा, पण ते काही घाबरत नाही, ते काही कबूल होत नाही. आणि मी प्रत्येक कोपरा आहे ना म्हणजे आवरला आहे. आता फक्त मला काय आवरायचं आहे, माझं पूर्ण कपाट काढायचं आहे, आतले कपडे वगैरे सगळे. आणि लाडूच्या पप्पांचं तिकडं कपाट आहे, ते सगळं काढायचं आहे. खिसे पॉकेट बिकीट तेवढं राहिलं आहे माझं चेक करायचं, ते सगळं मी एकदा चेक करणार आहे आणि मग बघूया. पण मी काही असं काही ॲक्शन वगैरे नाही घेणार, जाऊ दे, वय झालेले आहे आणि नाही चांगलं वाटत, ठीक आहे, जाऊ दे. आणि त्या मावशींची मला खरं गरज आहे, कारण की बघा ना, मावशी इथं होत्या, मी असा विचार करते मी ह्यांना काढलं तर किती प्रॉब्लेम होईल. मावशी इथं होत्या तेव्हा मी कुठे माझ्या वडील आजारी असताना मी माझ्या माहेरी राहू शकले. त्या मावशीने घर सांभाळलं सगळं, माझ्या नवऱ्याला सांभाळलं सगळं. चुकी माझी होती, चुकी माझ्या नवऱ्याची होती की त्यांनी अंगठीवर ठेव पलंगावर ठेवली त्यांनी अंगठी, तर चुकी आपली पण होती ना, मग करणं तरी काय. ठीक आहे. हम्म, ही कमेंट शिल्पा पाठक यांनी मला कमेंट केले आहे, यांनी बरेचसे कमेंट केलेले आहे. तुझ्या माहेर एवढी गरिबी आहे, तिथे तर तू खूप काम करते, इथे खूप नाटक दाखवते. अजून पण त्यांची कमेंट आहे, निगेटिव्ह कमेंट त्यांची. <laughs> तर कसं आहे ना, हे बघा, मला तुमच्या कमेंटचं उत्तर द्यायला आवडेल. मी माहेरी भरपूर काम करते आणि इथं नाटक करते, असं काही नाही. मी जिथं जसं राहायचं ना तसंच मी तिथे राहते. माझ्या माहेरी ना इथे कसं कामाला मावशी आहेत, पण माहेरी ना भेटत नाही हो तिकडे. आमच्या कसं सोसायटीमध्ये घर आहे ना, तर इथे पटकन भेटून जाते कामवाली. आणि ही मावशी आहे म्हणूनच मी तिथे माझ्या वडिलांचं करायला राहिले दोन महिने तिथं, नाही तर मी कशी राहिले असते माझ्या नवऱ्याला सोडून. आज त्या मावशीने कसं का व्हायना सांभाळलं. आणि माझ्या माहेरी मी काम करते असं तुमचं म्हणणं आहे, तर कसं माहेरी काम मला भेटत नाही आणि माझी भाऊजाई किती काम करणार नाही एकटी, त्याच्यामुळे आई पण करते, मी पण करते, थोडंफार आम्ही मदत करतो, पण मी खूप जास्त काम करते माहेरी असं नाही आहे. माझ्या माहेर त्यांना माहिती आहे की मला प्रॉब्लेम आहे, मला जास्त कोणी काम सांगत नाही, काय नाही. माझ्या मुलीचं जेवणसुद्धा माझी आई बनवते माहेरी असल्यावर. आणि आता कसं वडील माझे एक्सपायर झाले, त्याच्यानंतर आम्हाला कोणी बाईच भेटली नाही कामाला. मध्यंतरी एक भेटली होती, मी ठेवली होती झाडून पुसून घ्यायला, हे तुम्हाला माहिती आहे. कारण की मला काय वाटतं, मी तिथं गेले ना माझ्या भाऊजाईला जास्त काम पडतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं तिला तिला थोडंसं आराम, म्हणून मी ना तिथं गेले का नेहमी प्रत्येक वेळेस मी जेव्हा जाईन तेव्हा झाडून पुसून घ्यायला मावशी ठेवत असते मी तिथे. यावेळेस पण आम्हाला भेटली, पण ते मावशी काही म्हणजे बरोबर नव्हती, ती येत कधी यायची कधी नाही यायची असं होतं. आणि माझे वडील वारले ना, ते वरचं सगळं आम्ही आवरलं, ते आवरलं नाही काय बिघडलं, ते माझ्या वडिलांचं सगळं तिथलं होतं ते सगळं मी आवरलं आणि खाली थोडंसं ग धुवून वगैरे घेतलं, तेवढीच मी माझ्या घरच्यांना मदत केली. त्याच्या व्यतिरिक्त मी कधी भांडे घासले का, कधी काय करताना दिसले का, नाही नाही, कपडे पण मी धुवत नव्हते, कारण की मला कमरेचा प्रॉब्लेम आहे, माझ्या घरच्यांना माहिती आहे. हां, मी कपडे वाळत टाकायची पण मी बसून धुवू शकत नाही. तर तुमचं तुम्ही जे म्हणता नाटक करते नाटक करते, मी काही नाटक करत नाही, मला नाटक करायची सवय पण नाही. मी जे आहे ते रिअल आहे, मला आवडत पण नाही असं फेक व्हिडिओ बनवायला. आणि तुम्हाला जे आहे ते मी दाखवतेच ना तुम्हाला, माहेर जे आहे जसं आहे तसं आहे, इथं जसं आहे तसं आहे, सगळं दाखवतेच मी तुम्हाला, त्यात काही लपवायचं. चला आता दुसरी कमेंट वाचते. तर ही कमेंट आहे ना आमच्याच गावाकडचे ताई आहेत वाटतं, गीता सिन्नरकर. ठीक आहे, सिन्नर गाव आमच्या गावावरून जवळच आहे. आमच्या जावयावरती वरडू नको. अगं बाया, नाही वरडणार बरं का ताई, आता काळजी घ्या, सुखी राहा, एक विचाराने राहा. <laughs> ताई नाही तुमच्या जावयाला काहीच नाही बोलणार, तुमचं जावई खरंच लय गरीब आहे. <laughs> चला दुसरी कमेंट वाचते आता. श्रद्धा भोसले ताई आहेत ह्या. तुझी कामवाली बाई काय काम करते, एवढी घाण जमली आहे घरात, C C T V camera बसव ताई, म्हणजे चोर सापडेल. <laughs> माझ्या घरात कॅमेरा आहे, तिकडे की याच्यामध्ये पण आहे, किचनमध्ये हॉलमध्ये कॅमेरा आहे माझ्या घरामध्ये, पण ना अंगठी माझ्या बेडरूममध्ये चोर गेलेली आहे आणि बेडरूममध्ये कोणी कॅमेरा नाही ना लावत ताई. आणि दुसरी गोष्ट आहे ना, काय असतं ना, मावशींना वय वय झालेलं आहे मावशींचं, आणि एवढं वरती त्या चढल्या पडल्या तर आम्हालाच प्रॉब्लेम होईल ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांना एवढं जास्त काम नाही सांगत मावशींना. ठीक आहे. तर आणि एका ताईने कमेंट केलेली आहे की घर आवरायला ते काम नाही का भेटतात कंपनीचे लोक, पण एवढं पण घर घाण नव्हतं, त्याच्यामुळे चला स्वतःहून करून घेतलं, कशाला नवऱ्याला एवढं खड्ड्यात घालायचं बिचाऱ्याला. <laughs> परत म्हणतील बाई आमच्या जावयाचे पैसे खर्च करू नको. <laughs> तर आता दुसरी कमेंट वाचते हा. साक्षीताई विचारताय तुझ्या भावाची तब्येत ठीक आहे ना? तर हो, तब्येत माझ्या भावाची सध्या आता बरी आहे.
ही कमेंट आहे ना, या कमेंटला मी उत्तर पण दिलेलं आहे आणि खरंच अक्षरशः हसायला पण येईन. रेखा चव्हाण आणि तुझ्या नंदिनी नंदाने हा व्हिडिओ बघितला तर तो जो ड्रेस मी तुम्हाला काल दाखवला ना, माझ्या नंदाने मला असा ड्रेस दिला तसा ड्रेस दिला नाही का तो, तर त्यांनी त्याच्या त्या त्याला बघून हा प्रश्न मांडला आहे की तुझ्या नंदाने हा जर व्हिडिओ बघितला तर तर मी त्यांना <laughs> उत्तर दिलं, बघू द्या की दुसऱ्या वेळेस चांगला ड्रेस देईन. मग ती म्हणन ती बाई माझे भाऊजे टाकती व्हिडिओ, चांगला ड्रेस द्यावा, मग चांगला व्हिडिओ टाकन ना मी. बघा माझ्या नंदीने किती भारी ड्रेस दिला मला, हो की नाही? <laughs> चला चला आता दुसरी कमेंट वाचत्या. तर दादाने मला कमेंट केली आहे, लाडक्या बहिणीच्या पैशावरनं मला कमेंट आलेली आहे ती की तुम्ही बाहेर राहता मग लाडक्या बहिणीचे पैसे तुम्ही कसं घेता? तर दादा मी बाहेर राहते, इकडे तीन चार वर्षापासून मी बाहेर असते, इकडे बाहेर बंगालमध्ये. तुम्ही मला बोलले आहे की तुम्ही बंगालमध्ये राहता मग तुम्ही पैसे कसे घेतात, तर मी इकडची रहिवासी नाही आहे, मी महाराष्ट्रामधली रहिवासी आहे. माझे डॉक्युमेंट्स महाराष्ट्रामधले. आता कुणी अमेरिकेला गेलं तर अमेरिकेचा रहिवासी होतो का? नाही ना. मग तुम्ही असं मला बोलताय, मग मी महाराष्ट्रामधली आहे. तिथं जेव्हा फॉर्म निघाले होते ना तेव्हा मी तिथंच होते नेमकी, आणि माझा फॉर्म स्वतः आमच्या नगरसेवकांनी भरलेला आहे माझा फॉर्म, कारण की माझे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर कट आहे, महाराष्ट्रामधले आहे. मी तिकडची रहिवासी आहे, मी इकडची रहिवासी नाही आहे. इकडे मी माझ्या मिस्टरांचा जॉब आहे म्हणून राहते. आणि तुम्ही असं बोलले आहे की विमानाने काय विमानाने फिरते आणि लाडक्या बहिणीचे पैसे घेते, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं का जे विमानाने फिरतात त्यांच्या त्यांनी पैसे घ्यायचे नाही, सांगितलं होतं का असं? नाही ना. मग पण तुम्ही असं कसं बोलताय मला? आणि विमानाने फिरते, हो माझं नशीब चांगलं आहे, मला चांगला नवरा भेटला आहे, माझ्या पोरीचं नशीब चांगलं आहे म्हणून आम्ही विमानाने फिरतो, कारण आम्ही कधी कुणाचं वाईट चितलंच नाही ना, त्याच्यामुळं देवाने आमचं सगळं चांगलं केलेलं आहे. आणि कसं आहे ना, तुम्ही माझे पहिले दिवस तुम्हाला माहिती नाही, माझे जे म्हणजे पहिले मिस्टर होते त्यावेळेसचे दिवस ना, तेव्हा कसं ना यूट्यूब नव्हतं त्यावेळेस, त्याच्यामुळे त्या गोष्टी तुम्हाला काहीच माहिती नाही की मी तिथं म्हणजे मी कशी राहिली आहे. एक छोटंसं रूम होतं माझं फक्त, आणि मी कितीतरी वेळा माझा मिस्टर मला कितीतरी मारायचे, मी माझ्या म साहिलला घेऊन कितीतरी वेळा माझ्या गावाला निघून गेलेली आहे, माहिती आहे का. माझे मिस्टर एवढे संशयखोर होते ना पहिले, तेव्हा ना तुम्हाला खरं सांगते, मी तेव्हा चिंचवडला राहायची. चिंचवडवरनं रिक्षाने शिवाजीनगर आणि शिवाजीनगरवरनं ज्या बसने मग गावाला, असा मी किती वेळा तरी प्रवास केलेला असेल, किती वेळा तरी. आणि त्याच्यानंतर पण माझी कोर्टाची केस चालू होती तेव्हा मला विराज होता, तर विराज माझा एवढा लहान, त्याला घेऊन मी बसने यायची. असा मी पाच वर्ष मी प्रवास केलेला आहे संगमनेर ते पुणे बसनी. माझे वडील मला पाचशे रुपये द्यायचे. इतके मी हाल काढलेले आहे. असंच नाही देवाने माझं, देवाला पण मा म्हणजे बघ वाटलं असेल ना की एवढे हाल हिने काढलेले आहे, त्याच्यामुळे झालं आहे माझं चांगलं. हां, आणि तुम्ही मला असे बोलता. असे असे दिवस मी काढलेले आहे ना की मी सांगायला जर लागले ना तर आहे ना हा व्हिडिओ खूप मोठा होईल. मी असे असे दिवस काढलेले आहे. मी फक्त तुम्हाला असं दिसते की कामाला मावशी आहे, हिचं सगळं चांगलं आहे आणि हिला काही टेन्शन नाही, हिला काही कमी नाही, तर ते फक्त आत्ता असं दिसतंय ना, पण मागचे दिवस तुम्ही नाही बघितलेले ना. माझ्या मुलांच्या वेळेस माझे किती हाल झालेले हे तुम्ही नाही बघितलेलं. आणि त्यावेळेस एवढं असं यूट्यूब यूट्यूब काही नव्हतं. तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगते की तेव्हा तसं नव्हतं. म्हणजे माझ्या जे टाकले आहे ना माझ्या लाईफचे भाग वन टू थ्री, त्यात मी सगळं सांगितलेलं आहे. जर नवीन तुम्ही असाल ना सबस्क्रायबर माझे, तर तुम्ही माझ्या लाईफचे पार्ट पाच भाग बघा, तेव्हा तुम्हाला काही गोष्टी माहिती पडेल. आणि ना आणि आज ना मला एका ना ह्या व्हिडिओमध्ये ना मला एका ताईंबद्दल पण बोलायचं आहे. आणि बऱ्याचशा लोकांना ना माझ्याबद्दल ना फार जास्त गैरसमज होता. ते एका ताईने मला हेल्प मागितली होती. तिच्या ती यूट्यूबला आहे आहे ती यूट्यूबला आहे, तिचं चॅनल आहे, सध्या ती प्रॉब्लेममध्ये आहे आणि त्यांनी मला हेल्प मागितली होती. तर आहे ना, आणि त्यांनी मला जेव्हा फोन केले ना त्यावेळेस ना मी फ्लाईटमध्ये विमानामध्ये जात होते बसायला. त्याच वेळेस माझ्या मिस्टरांचे फोन, माझ्या घरून माझ्या आईचे फोन की बसली का नाही, आपण प्रवासामध्ये असल्यावर घरच्यांचे फोन येतात ना, तर माझ्या मिस्टरांचे सारखे मला फोन यायचे. आणि त्याच वेळेस मला त्या ताईचा फोन आला होता की ताई मला आत्ता फार गरज आहे मला पैशाची, तू मला आत्ताच्या आत्ताच्या आत्ता मला मदत कर पैशाची. आणि ॲक्च्युली खरं सांगते, मी इतक्या आत्ता सध्या ह्या दोन महिन्यामध्ये ना मी खरंच मीच आर्थिक प्रॉब्लेममध्ये होते खरंच खूप. पैशाचे पैसे माझ्याकडे खरंच नव्हते. बघा माझी ही ही जी बांगडी ना माझी सोन्याची आहे आणि ह्या हातामध्ये बांगडी नाही आहे बघा, ह्या हातामधली बांगडी ना मी मोडली सगळ्या माझ्या घरचे करायला, जे पण घरी खर्च केला सगळं. आता माझ्या मिस्टरांना मी किती मागणार ना, मागून मागून असे पैसे लागायचे असे पैसे लागायचे ना, किती मागणार, म्हणून मी ही बांगडी मोडली. मग तिकडं आता कसं आहे ना, सगळ्या गोष्टी सगळ्या सांगायच्या नसतात. तर त्या ताईंचं असं म्हणणं होतं की मला आत्ताच्या आत्ता मदत करा, मला आत्ताच्या आत्ता मला मदत करा. अरे मी प्रवासामध्ये आहे, मग माझ्याकडे पैसे आहे का नाही, तुम्ही थोडंसं समजून घ्या समोरच्याला ना. तर मग नंतर ना मी वरती गेले आणि माझा फोन स्विच ऑफ झाला. फ्लाईटमध्ये आपण वरती गेलो का फोन स्विच ऑफ होतो. पण मग नंतर ना मी जेव्हा कोलकातामध्ये उतरले ना, माझा फोन ऑन झाला ना, मी बघितलं मला इन्स्टाला एवढे मॅसेज एवढे मॅसेज, तुम्ही अशाचे, तुम्ही काही मदत करणार आणि तुम्हाला मी कधीच ओळखलं, तुम्ही अशा बरेच मला इतके खराब खराब त्या बाईने मॅसेज केले ना मला की म्हटलं अरे बापरे, म्हटलं माझ्या नाही म्हणत नाही, माझ्या काय नाही काय नाही, आणि हे मला असं बोलताय, मला फार कसं तरी वाटलं. नंतर मी त्यांना ना काही उत्तर दिलं नाही, मी ब्लॉक मारलं त्यांना डायरेक्ट डायरेक्ट मी त्यांना इन्स्टाला ब्लॉक मारून टाकलं. म्हटलं जाऊ दे, आपल्याला काही संबंधच ठेवायचे नाही. आणि तसंही मला त्यांचा काही संबंध नाही नाहीच आहे. पण त्यांनी मला हेल्प मागितली होती, पण त्यांनी समोरच्यानी पण दुसऱ्याला पण काहीतरी प्रॉब्लेम आहे ना ते समजून घ्यायला पाहिजे ना. आता मी कोणत्या परिस्थितीमधून निघालेली आहे, आत्ताच माझे जस्ट वडील वारले आहे, भावाला तिकडे घेऊन गेलते, माझ्या मागे किती खर्च आहे, तुम्हाला हे नाही दिसलं, तुम्ही हे पण बघायचं होतं ना की ती ताई कोणत्या ह्याच्यातनं निघालेली आहे, आत्ता तिच्या घरात हे झालेलं आहे, किती मोठं संकट आमच्यावर होतं, मला किती खर्च होता. आणि तुम्ही असं उलटं सुलटं मला बोलले, मला अजिबात नाही आवडत, त्याच्यामुळे मी ब्लॉक मारला आहे आणि मला काही घेणं देणं नाही आहे. याच्यापुढे ना मी त्यांचं नाव घेणार ना त्यांनी माझं नाव घ्यावा कुणीच.
ठीक आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. खूप मोठा व्हिडिओ होतो आहे आणि माझ्या लाईफमधले अजून बरेचसे असे काही काही किस्से आहेत. कधी वेळ भेटला तर मग तुम्हाला मी नक्की सर्वांना सांगेल. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. ठीक आहे, बाय बाय.